नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK अकॅडमी आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, अंगणवाडी सुपरवायझर या पदासाठी एकशे दोन पदासंदर्भाची जाहिरात प्रकाशित झाली. तर त्या पदासंदर्भात आपण जे काही महत्त्वपूर्ण तांत्रिक प्रश्नाचे लेक्चर सिरीज आहे तर ते लेक्चर आपण पाहत आहोत. हे तिसऱ्या नंबरचं लेक्चर आहे. यापूर्वी आपण दोन लेक्चर अपलोड केलेत, ते तुम्ही दोन्ही लेक्चर पाहू शकता. पहिलं लेक्चर होतं हुंडा प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे एकसष्ट वरचे कशा प्रकारचे प्रश्न येतात त्या संदर्भातचं. दुसरं लेक्चर पाहिलं होतं की आपण कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांचं संरक्षण अधिनियम दोन हजार पाच या कायद्यावरचा आपण काही भाग पाहिला होता. आणि या तिसऱ्या लेक्चरच्या माध्यमातून जो राहिलेला कायदा आहे किंवा जो राहिलेले भाग आहेत किंवा राहिलेले जी काही कलमं आहेत तर त्या कलमावरचे क्वेश्चन कशा प्रकारे विचारले जाऊ शकतात याची संपूर्ण माहिती पाहूया. म्हणजे टोटली आपण तीन लेक्चरच्या माध्यमातून आपले दोन कायदे कंप्लीट होतील. त्यानंतर नेक्स्ट लेक्चरच्या माध्यमातून तिसरा कायदा या ठिकाणी आपण समजून घेणार आहेत. तर लेक्चर शेवटपर्यंत पहा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. सर्वांना एक विनंती आहे की महाराष्ट्रामध्ये सध्या आज वीस तारीख आहे, वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस तारीख आहे. तर सध्या महाराष्ट्रामध्ये विधानसभेची वोटिंग चालू आहे, म्हणजेच मतदान प्रक्रियेची प्रोसेस चालू आहे. जर तुम्ही अजूनपर्यंत तुम्ही मतदान केलं नसेल तर तुम्ही मतदान जाऊन तुमच्या वोटिंग बूथवर करू शकता. तो एक तुमचा भारतीय संविधानाने दिलेला तुम्हाला तो अधिकार आहे आणि अधिकार तो त्या ठिकाणी तुम्हाला बजावणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, आता आपण लेक्चरला सुरुवात करूया. दहावा प्रश्न आहे. यापूर्वी आपण नऊ प्रश्न डिस्कस केलेत, त्यामध्ये एकूण सोळा कलमापर्यंत या ठिकाणी आपण डिस्कस केलं होतं. तर या ठिकाणी पहा, दहावा प्रश्न आहे, कलम दहा अंतर्गत कोणती तरतूद करण्यात आलेली आहे? तर कलम दहाच्या अंतर्गत कोणती तरतूद करण्यात आलेली आहे अशा प्रकारचा प्रश्न विचारला आहे. शासनाची कर्तव्य, सेवा प्रदात, नोटीस बजावणे, समुपदेशन. तर याचं योग्य उत्तर असेल मित्रांनो कलम दहाच्या अंतर्गत सेवा प्रदात या घटकाचे किंवा या संदर्भाची तरतूद कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांचं संरक्षण अधिनियम दोन हजार पाच या कायद्याच्या अंतर्गत कलम दहा हे सांगते. आता सर्वात महत्त्वाचं पहिल्या लेक्चरचं आपण या ठिकाणी रिव्हिजन करूया, म्हणजे जेणेकरून तुम्हाला प्रश्न या ठिकाणी लक्षात राहील. तर कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांचं संरक्षण अधिनियम दोन हजार पाचचा आहे, हा पहिला पॉईंट झाला. त्यानंतर दुसरा आहे की या कायद्याची अंमलबजावणी सव्वीस नोव्हेंबर सॉरी सव्वीस ऑक्टोबर दोन ह दोन हजार सहा या दिवशी झाली, म्हणजे सव्वीस ऑक्टोबर दोन हजार सहा या दिवशी या कायद्याची अंम अंमलबजावणी झाली. त्यानंतर या कायद्याला अनुमती केव्हा देण्यात आली तर अठरा सप्टेंबर अठरा सप्टेंबर दोन हजार पाचला या कायद्याला मान्यता देण्यात आली किंवा अनुमती देण्यात आली. त्यानंतर हा कायदा गॅझेटमध्ये केव्हा प्रकाशित करण्यात आला तर सतरा ऑक्टोबर दोन हजार सहा या तारखेला या ठिकाणी हा कायदा गॅझेटमध्ये प्रकाशित करण्यात आलेला आहे. म्हणजे ही तारखा म्हणजे सव्वीस ऑक्टोबर दोन हजार सहा अंमलबजावणी, अनुमती अठरा सप्टेंबर दोन हजार पाच, त्यानंतर गॅझेटमध्ये प्रकाशित सतरा ऑक्टोबर दोन हजार सहा, हे तीन तारखा तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे. कलम दहाच्या अंतर्गत सेवा प्रदान करण्यात आलेला आहे. आता इतर काही महत्त्वाचे कलम आहे ते सुद्धा तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे. तर शासनाची कर्तव्य आहे कलम अकरा. कलम अकरा काय सांगते की शासनाची नेमकी कर्तव्य काय आहेत या कायद्याच्या प्रती, तर ती तरतूद या ठिकाणी कलम अकरामध्ये सांगितले. सेवा प्रदान कलम दहा, नोटीस बजावणे कलम तेरा, त्यानंतर समुपदेशन करणे कलम चौदा. आता समुपदेशन म्हणजे काय, तर दंडाधिकारी एखाद्या पीडित व्यक्तीला समुपदेशन करण्यासंदर्भाचे आदेश देऊ शकतात कलम चौदाच्या अंतर्गत. या संदर्भाचं हे कलम चौदा आहे. आता सेवा प्रदात म्हणजे काय, तर सेवा प्रदात म्हणजे काय, आता एखाद्या वेळेस एखादी पीडित महिला असेल किंवा पीडित महिलांचा या ठिकाणी जर एखादी पीडित महिला अर्ज केली असेल तर त्या महिलेला सेवा देण्यासंदर्भात स्वतः सेवा प्रदाता म्हणून नोंदणी करणं गरजेचं असतं. तर ते नोंदणी करण्यासंदर्भाची जी प्रोसेस असेल ती प्रोसेस कलम दहाच्या अंतर्गत सांगली, म्हणजे एकोणीसशे छप्पन कलमाच्या अंतर्गत ती नोंदणी केली जाते. एखादी सोसायटी असेल एकोणीसशे साठ कायद्याच्या अंतर्गत एक सेवाभावी संस्था जी की पीडित महिलाला त्या ठिकाणी सेवा देण्यासाठी ही नोंदणी करू शकतात कलम दहाच्या अंतर्गत. आता या संस्थेला कोणकोणते अधिकार असतात, जर एखादी संस्था जर सेवा प्रदात म्हणून कलम दहाच्या अंतर्गत जर या ठिकाणी रजिस्टर केली असेल तर या संस्थेला कोणकोणते अधिकार असतात, तर पहिला अधिकार आहे मित्रांनो की पीडित व्यक्तीच्या इच्छेनुसार कौटुंबिक घटनेचा अहवाल नोंदवणे, त्यानंतर पीडित व्यक्तीची वैद्यकीय चाचणी करणे दुसरा, त्यानंतर तिसरा आहे गरज पडल्यास पीडित व्यक्तीला आश्रय आश्रमगृहामध्ये किंवा आश्रयगृहामध्ये उपस्थिती देण्यासंदर्भाची किंवा त्यांना त्या ठिकाणी राहण्याची व्यवस्था करण्याची संपूर्ण तरतूद ही सेवा प्रदात या कलमाच्या अंतर्गत या ठिकाणी ती संस्था करत असते, म्हणजे कलम दहाच्या अंतर्गत करत असते. त्यानंतर जर तुम्हाला अंगणवाडी सुपरवायझर या पदासाठी टेक्निकल पदासाठी जे की तुम्हाला ऐंशी प्रश्नासाठी आहेत, ऐंशी प्रश्नासाठी म्हणजे ऐंशी गुणासाठी, म्हणजे चाळीस प्रश्नासाठी ऐंशी गुणासाठी जर तुम्ही टेक्निकलसाठी जर तुम्हाला जर बुक हवा असेल तर तुम्ही अंगणवाडी मुख्यसेविका पर्यवेक्षिका तांत्रिक डायरी घेऊ शकता, जे की विजयपथ पब्लिकेशनचा आहे. यामध्ये तुम्हाला एकात्मिक बालसेवा योजना व कायदे, पोषण अभियान आणि संगणक या सर्व घटकाची तुमची परिपूर्ण या पुस्तकाच्या माध्यमातून तयारी होणार आहे. हे जर पुस्तक तुम्हाला जर बाय करायचं असेल, घ्यायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून त्या ठिकाणी बाय करू शकता किंवा महाराष्ट्रातल्या कोणत्याही बुक स्टोअरवर जाऊन तुम्ही या ठिकाणी हे पुस्तक परचेस करू शकता. तर या ठिकाणी पाहता मित्रांनो कलम बारा अंतर्गत एक प्रश्न आहे, प्रश्न आहे अकरावा, कलम बारा अंतर्गत दंडाधिकाऱ्याकडे अर्ज कोणाला करता येईल? कलम बारा काय सांगते तर दंडाधिकाऱ्याला दंडाधिकाऱ्याकडे अर्ज करता येणे. आता यामध्ये कोणाला अर्ज करता येईल तर यामध्ये पहा, पीडित व्यक्तीला अर्ज करता येईल का, पीडित व्यक्तीच्या व्यक्तीने वतीने इतर व्यक्तींना अर्ज करता येईल का, संरक्षण अधिकाऱ्याला अर्ज करता येईल का, वरील सर्व बरोबर. तर याचं योग्य उत्तर असेल मित्रांनो कलम बारामध्ये अशी तरतूद केलेली आहे की दंडाधिकाऱ्याकडे अर्ज करण्यासाठी पीडित व्यक्ती असेल तरी अर्ज करू शकते, पीडित व्यक्तीच्या वतीने जर इतर कोणतीही व्यक्ती असेल तर ती सुद्धा अर्ज करू शकते. त्यानंतर संरक्षण अधिकारी असेल तर तो सुद्धा व्यक्ती या ठिकाणी अर्ज करू शकतो. म्हणजे वरील सर्व पर्याय बरोबर आहेत कलम बाराच्या अंतर्गत. आता कलम बाराच्या अंतर्गत अर्ज करण्यासंदर्भाची तरतूद दिलेली आहे, पण दंडाधिकारी सुनावणीची म्हणजे ज्यावेळेस अर्ज दाखल होईल, अर्ज झाल्या दाखल झाल्यानंतर किती दिवसाच्या आत पहिली सुनावणी होणं गरजेचं आहे हे सुद्धा तुम्हाला व्ही आय पी प्रश्न आहे, I am P प्रश्न आहे, तुम्हाला पाठ असणं गरजेचं आहे. तर सुनावणीची पहिली तारीख ही सामान्यपणे तीन दिवसाच्या आत असेल, म्हणजे तीन दिवसाच्या पलीकड नसेल, म्हणजे तीन दिवसापर्यंत पहिली सुनावणी करणं दंडाधिकाऱ्यांना बंधनकारक असतं या कायद्यानुसार, आणि तशा प्रकारचं त्या ठिकाणी पहिली सुनावणी तीन दिवसाच्या आत होते. त्यानंतर पहिल्या सुनावणीच्या दिनांकापासून साठ दिवसाच्या आत कोणतंही प्रकरण या कायद्याच्या अंतर्गत असेल तर ते प्रकरण निकाली काढण्यात येते. हे दोन्ही तुम्हाला त्या ठिकाणी दिवस महत्त्वाचं महत्त्वपूर्ण आहेत. म्हणजे कलम बाराच्या अंतर्गत दंडाधिकाऱ्याकडे अर्ज दाखल झाल्यानंतर तीन दिवसाच्या आत पहिली सुनावणी होईल, त्यानंतर पहिल्या सुनावणीपासून साठ दिवसाच्या आत तो अर्ज निकाली काढणं कलम बाराच्या अंतर्गत दंडाधिकाऱ्याला या ठिकाणी कंपल्सरी असणं आहे, म्हणजे या कायद्याच्या अंतर्गत. आणि तुम्हाला परीक्षेच्या दृष्टिकोनात सुद्धा हे पॉईंट महत्त्वपूर्ण आहेत, त्यामुळे हे पॉईंट तुम्ही नोट डाऊन करणं गरजेचं आहे. त्यानंतर प्रश्न बारावा आहे, कलम बारा अंतर्गत नोटीस बजावण्याचा अधिकार खालीलपैकी कोणत्या अधिकाऱ्याचा आहे? कलम सॉरी कलम तेराच्या अंतर्गत, कलम तेरा काय सांगते तर नोटीस बजावायचा आहे, तर कोणत्या अधिकाऱ्याचा तो अधिकार आहे की तो प्रतिवाद्याला नोटीस बजावू शकतो? दंडाधिकारी, संरक्षण अधिकारी, कोणताही पोलीस अधिकारी यापैकी नाही. तर याचं योग्य उत्तर असेल मित्रांनो संरक्षण अधिकारी. म्हणजेच दंडाधिकाऱ्याकडे ज्यावेळेस अर्ज दाखल होतो, दर्ज अर्ज दाखल झाल्यानंतर पहिली सुनावणी तीन दिवसाच्या आत होते आणि पहिली सुनावणी झाल्यानंतर दंडाधिकारी संरक्षण अधिकाऱ्याला सांगतील की ही नोटीस प्रतिवाद्याला त्या ठिकाणी देणं गरजेचं आहे. म्हणजे त्यानंतर तो अधिकारी ती नोटीस दोन दिवसाच्या कालावधीमध्ये त्या प्रतिवादी व्यक्तीला देणं गरजेचं असतं. म्हणजे कोणाचीही का या ठिकाणी ही अधिकार आहे नोटीस देण्याचा तर संरक्षण अधिकाऱ्याचा आहे, पण कोणाच्या आदेशाने तर दंडाधिकाऱ्याच्या आदेशाने दोन दिवसामध्ये ती नोटीस संरक्षण अधिकाऱ्याला देणं गरजेचं असतं प्रतिवाद्यांना. अशा प्रकारची कलम तेराच्या अंतर्गत ही महत्त्वपूर्ण तरतूद करण्यात आली. नोटीस बजावण्यासंदर्भातचं कलम तेरा आहे. सुनावणीची नोटीस दंडाधिकारी संरक्षण अधिकाऱ्याला देतील. योग्य कालावधीत नोटीस देणं हे गरजेचं असतं. त्यानंतर प्रश्न तेरावा आहे, कलम एकोणीस अंतर्गत कोणती तरतूद करण्यात आलेली आहे? कलम एकोणीस अंतर्गत कोणती तरतूद करण्यात आली? आर्थिक मदत आहे का, भरपाई आदेश, निवासाबाबत आदेश, अंतरिम व एकतर्फी आदेश देण्याचा अधिकार. तर याचं योग्य उत्तर असेल मित्रांनो कलम एकोणीस सांगते की निवासाबाबत एखादी पीडित महिला असेल तर त्या संदर्भाची जी काही आदेश असेल निवासासंदर्भाचा तर ती आदेश संदर्भाची माहिती या ठिकाणी दंडाधिकारी कलम एकोणीसच्या अंतर्गत दिलेली असतात. म्हणजे याचं योग्य उत्तर तिसऱ्या नंबरचं आहे. आता आर्थिक मदत कोणतं कलम आहे तर या ठिकाणी आपण डिस्कस करूया. तर आर्थिक मदत हे कलम वीसमध्ये सांगितलेलं आहे. त्यानंतर भरपाईचा आदेश कलम बावीसमध्ये सांगितला आहे. निवासाबाबतचा आदेश कलम एकोणीसच्या अंतर्गत सांगितला आहे. आता निवासाबाबतचा सर्वात महत्त्वाचा जो अधिकार आहे, जर पती प्रतिवाद्याला स्वतःहून घरातून निघून जाण्याचा आदेशसुद्धा माननीय दंडाधिकारी दंडाधिकारी देऊ शकतात कलम एकोणीसच्या अंतर्गत. अंतरिम एकतर्फी आदेश देण्याचा अधिकार असेल कलम तेवीसच्या अंतर्गत. निवासाबाबतचा अधिकार देण्याचा अधिकार कोणाला आहे तर दंडाधिकारी आहे. आणि प्रतिवाद्याला स्वतःहून घरातून निघून जाण्याचा आदेशसुद्धा देऊ शकतात दंडाधिकारी. पण जर एखादी स्त्री असेल की स्त्री जर त्या ठिकाणी दुसऱ्या स्त्रीला जर त्रास दिले असेल या कायद्याच्या अंतर्गत असं जर स्पष्ट झाला असेल तर त्यावेळेस या स्त्रीला म्हणजेच त्रास देणाऱ्या स्त्रीला या ठिकाणी घराच्या बाहेर काढले जाणार नाही. म्हणजे हा एक एक अपवाद आहे, तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे. त्यानंतर प्रश्न आहे चौदावा, कलम वीस अंतर्गत आर्थिक मदत म्हणजे काय? आता कलम वीसच्या अंतर्गत आर्थिक मदतची व्याख्या कशा प्रकारे केलेली आहे. आता बाकीच्या ज्या व्याख्या दोन कलमामध्ये सांगितल्या आहे, त्यानंतर तिसऱ्या कलमामध्ये सुद्धा सांगितले आहे. तर यामध्ये आता कलम वीसच्या अंतर्गत आर्थिक मदत म्हणजे काय, तर याचं योग्य उत्तर असेल पहिल्या नंबरचंच, आर्थिक सहाय्य म्हणजे कौटुंबिक हिंसाचारापासून दूर करण्यासाठी दिलेली नुकसान भरपाई होय, यालाच आर्थिक मदत असं या कायद्याच्या अंतर्गत म्हटलं जातं. म्हणजे एखाद्या स्त्रीवर जर कौटुंबिक हिंसाचार झाला असेल कौटुंबिक हिंसाचार झाला असेल आणि ते दूर करण्यासाठी न की त्यामधला दंड असेल, मोबदला असेल तशा प्रकारची नसता, तर ते दूर करण्यासाठी जी नुकसान भरपाई दिलेली असतं तर तिला आर्थिक मदत असं कलम वीसच्या अंतर्गत स्पष्ट केलेलं असतं. त्याला मोदला मोबदला किंवा दंड यापैकी असं काही म्हटलं जात नाही. त्यानंतर यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे की वाजवी आणि रास्त पीडित व्यक्तीच्या राहणीमानाची सुसंगत अशी आर्थिक सहाय्य देण्यासंदर्भाची दंडाधिकारी त्या ठिकाणी सूचना देऊ शकतात. म्हणजे जास्तीत जास्त सुद्धा नाही, पण त्या राहणीमानाच्या व्यक्तीशी जर एखादी राहणीमानाची व्यक्ती असेल, जशा प्रकारची राहणीमानाची व्यक् राहणीमान असेल तर त्या व्यक्तीचं, तर त्या व्यक्तीच्या राहणीमानानुसारच त्या ठिकाणी आर्थिक सहाय्य त्या व्यक्तीला दिलं जाऊ शकतं. जर प्रतिवाद्याने रक्कम देण्यास कसूर केली असेल, जर प्रतिवाद्याने जर रक्कम देण्यास जर कसूर केली असेल तर प्रतिवाद्याला देय असलेल्या रकमेचा भाग थेटपणे पीडित व्यक्तीला देण्यासंदर्भाचे दंडाधिकारी किंवा न्यायालय त्यांना आदेश देऊ शकतात आणि ती रक्कम न्यायालयामध्ये जमासुद्धा करू घेऊ शकतात. अशा प्रकारचा या ठिकाणी महत्त्वपूर्ण एक पॉईंट आहे. त्यानंतर प्रश्न आहे पंधरावा, कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण अधिनियमाच्या कोणत्या कलमाने पीडित व्यक्तीच्या मुलाचा मुलीचा तात्पुरता ताबा देऊ शकतात? कोणत्या कलमाच्या अंतर्गत ताबा देण्यासंदर्भाचा आदेश दंडाधिकारी देऊ शकतात? अशा प्रकारची तरतूद या ठिकाणी या कलमाच्या अंतर्गत केली. तर ते कलम आहे कलम एकवीसच्या अंतर्गत ताबा देण्यासंदर्भाचा आदेश दंडाधिकारी देऊ शकतात. जर एखादी पीडित महिला असेल तर त्या पीडित महिलेशी एखादं लहान बाळ असेल किंवा मुलगा किंवा मुलगी असेल तर त्या मुलाला मुलीला त्या पीडित व्यक्तीच्या स्त्रीच्या ताब्यात देण्यासंदर्भाची तरतूद कलम एकवीसच्या अंतर्गत देण्यासंदर्भाचा न्यायालय न्यायालयाला त्या ठिकाणी अधिकार आहे. आता इतर काही महत्त्वपूर्ण कलम आहेत तर ते सुद्धा तुम्हाला कलम पाठ असणं गरजेचं आहे. तर कलम आहे चोवीस, न्यायालयाने आदेशाच्या प्रती विनामूल्य देणे, म्हणजे न्यायालयाचे जे काही आदेश आहेत तर त्या प्रती सर्व प्रती प्रतिवाद्यांना आणि पीडित व्यक्तींना विनामूल्य देण्याची तरतूद कलम चोवीसमध्ये दिली आहे. त्यानंतर कलम पंचवीस आदेशाचा कालावधी व त्यातील फेरफार करण्यासंदर्भाचा आहे. त्यानंतर कलम सव्वीस अन्य दाव्यामध्ये आणि कायदेशीर कारवाईमध्ये सहकार्य करण्याची तरतूद कलम सव्वीसमध्ये सांगितली. कलम सत्तावीस अधिकारिता आहे. त्यानंतर कलम अठ्ठावीस कार्यपद्धती दिली आहे. कलम एकोणतीस अपील संदर्भाची तरतूद आहे. त्यानंतर कलम तीस संरक्षण अधिकारी व सेवा प्रदात्यांचे सदस्य हे लोकसेवक असणे या संदर्भाची तरतूद कलम तीसमध्ये सांगितली आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा कलम एकतीस अंतर्गत उत्तरवादीने संरक्षण आदेशाचा भंग केल्यास कोणत्या शिक्षेची तरतूद करण्यात आलेली आहे. कलम एकतीस एक महत्त्वपूर्ण कलम आहे. तर या कलमाच्या अंतर्गत जर एखाद्याने जर संरक्षण आदेशाचा संरक्षण आदेशाचा जर भंग केला असेल तर त्याला कोणती शिक्षा दिली जाते? तर एक वर्ष वीस एक वर्ष शिक्षा किंवा वीस हजार किंवा यापैकी दोन्हीही अशा प्रकारची तरतूद आहे का? त्यानंतर दोन वर्ष, एक वर्ष, फक्त एक वर्ष आणि पंधरा हजार रुपये दंड. तर याचं योग्य उत्तर असेल मित्रांनो, जर एखाद्याने कलम एकतीसच्या अंतर्गत उत्तरवादी संरक्षण आदेशाचा जर भंग केला असेल तर त्याला एक वर्षाची शिक्षा होऊ शकते व वीस हजार रुपये यापैकी दोन्ही म्हणजे कोणती, जर एक वर्ष असेल तर न्यायालय दंडाधिकाऱ्यांनी दिला असेल तर फक्त एक वर्षापर्यंत शिक्षा होऊ शकेल. की जर त्यांना जर म्हटलं तर वीस हजार रुपये तुम्ही दंड भरा तर ती होऊ शकते, किंवा हे दोन्ही पण एक वर्ष पण शिक्षा होऊ शकते, त्यानंतर वीस हजार रुपये त्यांना दंडसुद्धा लागला जाऊ शकतो. अशा प्रकारची तरतूद माननीय दंडाधिकाऱ्यांनी देणं गरजेचं असतं. कलम एकतीसच्या अंतर्गत ही महत्त्वपूर्ण इन्फॉर्मेशन आहे, ते तुम्हाला पाठ असणं गरजेचं आहे. त्यानंतर प्रश्न सतरावा आहे, संरक्षण अधिकाऱ्यांनी कर्तव्याचे पालन न केल्यास कोणत्या कलमाच्या अंतर्गत एक वर्षापर्यंत किंवा वीस हजारपर्यंतची शिक्षा ठोठावली जाऊ शकते? आता संरक्षण अधिकाऱ्याची नेमणूक करण्यासंदर्भातचं कलम कोणतं आहे तर ते कलम आपण कालच्या लेक्चरच्या माध्यमातून आपण डिस्कस केले, तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. अशा प्रकारे या ठिकाणी कमेंट करा की संरक्षण अधिकाऱ्याची नेमणूक, संरक्षण अधिकारी नेमणूक, नेमणूक आणि कलम अशा प्रकारे या ठिकाणी तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा कमेंट बॉक्स तुम्ही कमेंट बॉक्समध्ये त्याचं उत्तर देऊ शकता. ज्यांनी पहिलं लेक्चर पाहिलं असेल, म्हणजे पहिलं म्हणजे दुसऱ्या नंबरचं जर लेक्चर पाहिलं असेल त्याला उत्तर या ठिकाणी योग्य प्रकारे येईल. आता संरक्षण अधिकाऱ्याचं जर कर्तव्य जे आहे तर ते कर्तव्य जर त्यांनी जर पार पाडलं नसेल योग्यरित्या तर त्यांना कोणत्या कलमाच्या अंतर्गत एक वर्षापर्यंत आणि वीस हजार रुपयापर्यंतचा दंड त्या ठिकाणी लागू शकतो किंवा हे दोन्ही होऊ शकतात. दंडाधिकाऱ्याच्या जो काही निकाल असेल तर त्या निकालावर त्या ठिकाणी त्यांना दोन्ही दंड होऊ शकतात. कलम चौतीस, त्यानंतर कलम तेहतीस, कलम पस्तीस, कलम सदोतीस. तर याचं योग्य उत्तर असेल मित्रांनो कलम तेहतीसच्या अंतर्गत संरक्षण अधिकाऱ्यांनी जर कर्तव्यामध्ये जर कसूर केला असेल तर त्यांना दंडाधिकाऱ्यांनी एक वर्षापर्यंत आणि वीस हजार रुपयाची किंवा दोन्ही शिक्षा या ठिकाणी होऊ शकतात. आता यामध्ये पहा कलम तेहतीस आपण पाहिले, त्यानंतर कलम चौतीस आहे की संरक्षण अधिकाऱ्याने केलेल्या अपराधाची दखल घेणे. कलम पस्तीस सद्भावनापूर्वक केलेल्या कृतीला संरक्षण देण्यासंदर्भाची तरतूद आहे. त्यानंतर कलम छत्तीस आहे, हा अधिनियम अन्य कोणत्याही कायद्याला शून्यवत असणार नाही. म्हणजेच हा जो अधिनियम असेल या कायद्याच्या अंतर्गत दुसऱ्या कोणत्याही कायद्याला शून्यवत असणार नाही, म्हणजे लागू असेल, म्हणजे अपवाद असणार नाही. कलम सदोतीस शेवटचं कलम आहे, केंद्र सरकारचा नियम करण्याचा अधिकार आहे. या कायद्यामध्ये केंद्र सरकारला अधिनियमाच्या तरतुदी अंमलात आणण्यासाठी अधिसूचनेद्वारे नियम करण्याचा जो अधिकार असेल तो पूर्णपणे हा केंद्र सरकारचा अधिकार असेल, यामध्ये राज्य सरकारचा अधिकार नाही. अशा प्रकारे मित्रांनो या कायद्यासंदर्भात जे काही महत्त्वपूर्ण प्रश्न होते ते सर्व प्रश्न या ठिकाणी आपण डिस्कस केलेत. एकूण सत् सदोतीस कलमं आहेत, केव्हा अंमलबजावणी करण्यात आली, महत्त्वपूर्ण कलमं कोणते आहेत, काय तरतुदी आहेत याची संपूर्ण आपण माहिती पाहिली. एकूण दोन लेक्चर आपण पाहिले, ते दोन्ही लेक्चर तुम्ही पाहू शकता, जेणेकरून या कायद्यावर जर तुम्हाला एक ते दोन क्वेश्चन जरी आले तर तुमचा त्या ठिकाणी प्रश्न चुकणार नाही. अशाच लेक्चरसाठी आपल्या चॅनलसोबत जोडून राहा. जर तुम्हाला जर टेस्ट सिरीज जर जॉईन करायची असेल तर Digital JK हे प्ले स्टोअरवरून तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जर लेक्चर आवडत असेल तर लाईकसुद्धा करा, आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. धन्यवाद, thank you.